Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री कैलासवासी अजितदादा पवार यांचं जे काल अपघाती निधन झालेलं आहे, याच्याकरता शिंदखेडा शहराने उत्स्फूर्तपणे बंद पाळलेला आहे. लोकनियुक्त नगराध्यक्षा कलावती माळी, गटनेते राकेश भाऊ माळी, सर्व नगरसेवक आम्ही आवाहन केल्यानंतर, विनंती केल्यानंतर शिंदखेडा शहरामध्ये दादांना श्रद्धांजली म्हणून नागरिकांनी उत्स्फूर्तपणे बंद पाळलेला आहे. सर्व नागरिक या दुःखामध्ये सहभागी आहेत.